1 किलो सोन्याची खंडणी मागून पितापुत्रांचं अपहरण केल्याप्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या पथकानं तिघांवर गुन्हा दाखल केला.
काळम्मा उर्फ स्नेहा नागेश धर्माधिकारी, वय 50, राहणार हरिप्रसाद अपार्टमेंट, शुक्रवारपेठ, सोलापूर यांचे पती नागेश धर्माधिकारी आणि मुलगा समर्थ धर्माधिकारी या दोघांना कोणीतरी अज्ञात कारणावरून अज्ञात इस्मांनी पळवून नेलं म्हणून काळम्मा धर्माधिकारी यांनी दिलेल्या तक्रारीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी अज्ञात मोबाईल क्रमांकावरून महेंद्र गजेंद्र शिंगाडे, राहणार मुळेगाव, उमेश अंकुश बंडगर, शंकर उर्फ दादा अनिल माशाळकर, दोघे राहणार इटकळ, तालुका तुळजापूर हे आरोपी असल्याचं निष्पन्न केलं. त्यांनी नागेश धर्माधिकारी आणि मुलगा समर्थ धर्माधिकारी यांना त्यांच्याकडील ट्रायबर मोटार कारमध्ये किडनॅप करून शहापूर येथील शेतात जबर मारहाण करून 1 किलो सोन्याची खंडणी मागून पंढरपूर माळशिरस फलटण भागातील डोंगराळ आणि माळरानातील भागात कारमध्ये डांबून ठेवून खंडणीची पूर्तता होत नसल्याचं पाहून दोघांना तिथंच सोडून मोबाईल बंद करून आरोपी पसार झाले होते. हे आरोपी हडपसर परिसरात लपून बसले असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार पथकानं हडपसर इथं जाऊन माळवाडी परिसरातून महेश शिंगाडे, उमेश बंडगर, शंकर माशाळकर या तिघांना 28 सप्टेंबर रोजी सकाळी 6च्या सुमारास शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांच्या मुसक्या आवळल्या. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक विकास देशमुख, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Shankar Dhaygude, police head constable Pravin Chunge, police अंमलदार कृष्णा बडुरे, दत्ता कोळवले, विनोद भटकर, नितीन जाधव यांनी बजावली.